नमस्कार. खेड्यामध्ये राहण्याचं जे काही मजा असते त्याच्यामधली एक मजा म्हणजे असं छानपैकी अंगण सारवलेलं असतं आणि वेगवेगळी वाळवणं वर्षभराची. आता हे आमच्याकडे तिखट मिरची करणं चालू आहे. फक्त मिरच्या नाही आहेत, त्याच्यामध्ये वेगळ्या पद्धतीचा मसाला पण असतो आणि त्याच्यामुळे त्याची जी एक चव असते जेवणाची, अन्नाची, ती एक अतिशय त्याला उठाव येतो. त्यावर्षी आम्ही भरपूर तिखट बनवायला लावलेलं आहे. मिरच्या निवडायला बसलेल्या आहेत आणि ह्या इथे ही पळसाची फुलं सगळी भरपूर गोळा करून आणलेली आहेत. त्याचा चहा वर्षभर आपल्याला करता यावा किंवा पाहुण्यांना द्यायचा असेल तरीसुद्धा आपण तो करू शकतो. काल आम्ही पापड्यांचं पीठ बनवलं आहे आणि त्याचा थोडंसं एक पाच सहा पापड्या घालून बघितलेल्या आहेत, त्या कशा होत आहेत त्या. या इथे बरीचशी मिरची आहे आणि ह्याच्यामध्ये आम्ही एकच प्रकार मिरची वापरत नाही. हे आमच्या आजूबाजूच्या शेतकऱ्यांकडनं आम्ही घेतो मिरच्या. एक तिखट असते, एक कमी तिखट आणि एक अशा तीन चार प्रकारच्या मिरच्या त्याच्यामध्ये वेगवेगळ्या घालतो. आणि हा जो मसाला आहे, हा मसाला ह्याचं काही वेगळं प्रमाण आहे. ते सगळे डेख काढणं चालू आहे. तर हे डेख का काढतात कविता?
जेव्हा दळून आणतो त्यावेळेस त्याला चालून त्याचा भुसा मिळतो असं म्हणजे. त्याच्या देखण्यामुळे आपल्याला चवसुद्धा मिळते. म्हणजे असं का काढावी की नाही काढावी हा आपला प्रश्न आहे.
हां, म्हणजे हां
असा काढला तरी ठीक आहे, नाही काढलं तरी ठीक आहे, पण एक आपण काढ
हां नाही म्हणजे डेखणं नाही काढली तर चव चांगली येते.
हा देखण्यामुळेच तर मेन अशी चव आहे, पण आपले एक समज म्हणून आपण अर्धा अर्धा मोडून घेतो, पूर्ण काढत नाही, अर्धा असा काढतो देखणं म्हणजे.
हां, म्हणजे पूर्ण डेखणं नाही काढत, थोडीशी दाखव बरं.
हा. आता हा लांब आहे ना, त्यातला अर्धा भाग काढायचा आणि अर्धा ठेवायचा.
हां, अच्छा, हां, म्हणजे खूप जास्त तूस पण नाही यायला पाहिजे, चव पण नाही जायला पाहिजे आणि लाल रंग पण यायला पाहिजे.
तूच पण नाही आला पाहिजे असं रांग लाल रंग.
तुम्हाला जर का अशा मिरच्यांचं हा तिखट जर का पाहिजे असेल, नक्की आमच्याकडे सांगा आणि आम्ही तुम्हाला ते घरपोच पोचवू शकतो.
सांडगे बनवतो, कुरडया बनवतो, पेण्या बनवतो, उडदाचे पापड बनवतो.
हां, उडदाचे पापड बनवायला हेही मंडळी बसले, ह्याच्यापेक्षा जास्त मंडळी लागतात. तर मंडळी, आमच्या वृंदावनची ही सगळी वेगवेगळी आमच्या इथले लोकल टॅलेंट वापरून आम्ही जे काही सगळ्या वस्तू बनवत असतो, तर तुम्हाला जर का त्या कशा बनवतात बघायचं असेल तर नक्की आमच्याकडे येऊ शकता किंवा जर का तुम्हाला वापरण्यासाठी पा पाहिजे असतील तर ऑर्डर करू शकता. वृंदावनचा फोन नंबर आमच्या वृंदावनच्या पेजवर दिलेला आहे.